मेग्ना बॉडीवर लढणार लोकसभा दीपस्तंभ प्रतिष्ठान आयोजित कार्यकर्त्यांची बैठक दिनांक 18 मार्च रोजी कृष्णा गार्डन या ठिकाणी घेण्यात आली प्रचंड जनसमुदायासमोर मेग्ना बॉडीکرین आपण लोकसभा लढणार असल्याचे सूचित वक्तव्य केले पण याचा निर्णय दोन दिवसात घेतला जाईल असे यावेळी सांगितले सुद्धा श्रीखंडे मराठवाड परिवहन नियोजन यशस्वी होणार नाही अशी साहेबांची साहेबांना वाटत होत पण काही दीदी वेड्या दीदी वेड्यांनी त्या बैठकीच्या बऱ्याच वेळापासून आपण सर्वजण इथे बसून दाखवत मोठ्या संख्येने आलेल्या माझ्या माय मावल्या माझ्या भगिनी आणि परभणी लोकसभा मतदारसंघातल्या प्र परिषद सर्कल मधून आपापलं मत व्यक्त करण्यासाठी मोठ्या संख्येने आलेले माझे सर्व बांधव हो। सर्व पत्रकार मंडळी बरेच माझे बांधव हो त्या माझ्या मंडपात बसलेले आहे आज मला माझ्या आजच्या भाषणाची सुरुवात एका कवितेने करायची व पद क्या पती कुशल का क्या जिस पद पर निखरे शूल ना हो की धैर्य कुशल क्या जब धाराएं प्रतिकूल ना राजकारणात रंगस कसा येणार जेव्हा आपल्या राजकीय जीवनात अडथळे रचणार आजपर्यंतचा माझा राजकीय प्रवास हा असाच तिकट राहिलेला आहे पॉलिटिक्स इज नेवर बीन अ केक वॉक फॉर मी तो आय एम अ बोर्डिकर मी बोर्डिकरांची मुलगी असले तरी ही राजकारण हे कधीच आता परिणामासाठी सुकर नाही आणि कधी सुकर असला तर मला ह्या राजकारणाची किंमत सुद्धा कळणार नाही याची जाणीव होणार आज राजकारणामध्ये आल्यापासून विरोधकांचीच नाही तर स्वपक्षीयांची सुद्धा मी संघर्ष करत आहे पण मला सांगायचं सांगायचंय की मी जिंतूरकरांची कन्या आहे मी कन्या आहे कुठल्याही संघर्षाला घाबरून मी मैदान सोडून जाणार नाही बोर्डीकर नावाची ताकद

बदलली गेली तरी देखील आज मी आहे आणि मागच्या सात आठ वर्षापासून प्रामाणिक काम केलं आणि आज इथे ठेवू आज इथे येऊन थांबलेली आहे आज परभणी जिल्ह्यात मध्ये इतिहास घडणार आहे आणि त्या इतिहासाचे साक्षीदार आपण सर्वजण होणार का इतिहासाचे रचनाकार तुम्ही सर्वजण

मला इथे सांगायचंय की ही घडी खरीच कठीण आहे राजकारणातले भीष्मा आहे गोडीकर साहेब पण त्यांच्यासाठी सुद्धा ही घडी कठीण आहे कारण की स्वतःच्या मुलीच्या भविष्यासाठी हा निर्णय त्यांना घ्यायचा आहे दुसऱ्यांच्यासाठी निर्णय घेताना त्यांनी कधीही मागे पुढे बघितलं नाही चाँ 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 ते आज छान विचार करतील आणि तो मला माहिती आहे जिल्ह्यामध्ये खूप कौतुक करावं वाटत की नोट द्या वोट द्या कौतुक करण्यासाठी पण अहो हे कुणी करावं त्यांनी आयुष्य आपल्या जिल्ह्यात शहागत मसा तालुक्यातले तळणी करत आपल्या गंगाखेड मध्ये सागीरवाडी <laughs> स्वतःला सोशल मीडिया वापरतात एकविसाव्या शतकातील तरुण समजतात पण त्यांच्या बुद्धीची बुद्धीच्या दिवाळखोडीची मला खीव भेट आहे त्यांना त्यांचं मन विचलित करू शकेल मला सांगायचंय की माझ्या कार्य करण्यासाठी मी कुणाची लेख आहे ते विसरू नका आणि कुठेही कमी पडणार एका गोर्डीकरांची मुलगी आहे ज्याला फक्त जिल्हाच नाही तर राज्यातल्या भल्या भल्या प्राधान्य माहिती आहे गोर्डीकर एका मोठ्या भावाच्या प्रेमापोटी त्यांचं हे म्हणणं होत आणि निश्चितच इथे बसलेल्या सगळ्यांच्या मनात ते असणार आहे बघत नाही पण मला सांगायचंय बऱ्याच लोकांनी सांगितलं की तु। दिदी तुम्ही जर थांबलात तर तुम्ही संपला तुम्हाला निर्णय घ्यायचाच आहे था की लोकसभा लढायची पण मला त्यांनी माझ्या कुठे हे मला सांगितले की मी थांबले तर मी संपले सांगायचे राजकारण आहे

हे शक्ती प्रदर्शन नाही शक्ती प्रदर्शन तर दिसेल फॉर्म भरण्याच्या दिवशी जोपर्यंत माझ्या सोबत ही तरुण आई तोपर्यंत मी थांबणार नाही आपल्यापैकी किती लोकांनी लोकल ट्रेन मध्ये प्रवास केलाय मला माहिती के नाही मुंबईच्या लोकल ट्रेन मध्ये मीही दोन वेळेस प्रवास केलाय धक्क्यासोबत आपण कधी त्या डब्यात बस मोठ्या संख्येने फोन फॉनच्या आणि तेही माझ्या व्यवस्थेवर आला साहेबांना तर मनोरंग पण सगळं काही लांबत होतं एवढ्या शॉर्ट नोटीस आपण सर्वजण इथे आला मला खात्री आहे की मी जो निर्णय करेल सगळं आपल्या सर्वांना मान्य असेल नातर झालेलं आहे प्रेमाच्या संबंधाच्या नात्यावर विश्वास घेऊन मी जोही निर्णय करेल आपल्या सर्वांना निर्णय मान्य असेल आपण बघितलं महाराष्ट्रामध्ये पर्याय